येत नाही त्याला चालवतात, बोलता येत नाही त्याला बोलवतात, निपुत्रिकाला सुद्धा संतान माझे बाळूमामा इथं देत असतात. चालता येत नाही त्याला चालवतात म्हणजे काय? तर जाहीर आहे का, लांबचं सांगणार नाही मी, याच बघ्यातलं सांगणार आहे. या बग्यामध्ये कोळेकर मामा म्हणून एक सेवेला आहेत. बघा, मी आले आले प्रत्येक वेळी त्यांची पहिल्यांदा गाठ घेत असतो. मला मामांची ताकद सांगायची बरं का, फक्त आजचं कीर्तन लक्ष देऊन ऐका तर तुम्हाला मामा कळतील. जाहीर ऐका, इथंच आहे ते कोळेकर मामा असतील इथं. ते ज्यावेळी त्यांना खऱ्या अर्थानं अर्धांग वायू झाला होता. काय बाबा, अर्धांग वायू म्हणजे अर्ध्या अंगातून वारा निघून गेले होतं, एक हात उचलत नव्हता, एक पाय उचलत नव्हता, अर्धांग वायू झाला. चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, खाता येत नव्हतं, पेता येत नव्हतं. दवाखान्यामध्ये गेले, मला सांगितलं महाराज 4 लाख रुपये खर्च झाला, 4-5 लाख रुपये खर्च झाला, पण दवाखान्याचा फरक नाही. डॉक्टरांनी सांगितलं पेशंट घरी घेऊन जा, काही होऊ शकत नाही, गॅरंटी नाही. म्हणजे काय म्हणजे गॅरंटी नाही, पेशंट तुम्ही घरी घेऊन जा म्हटले. मग त्या मामांची बाळूमामांवरती फार भक्ती होती, फार निष्ठा होती, फार पहिल्यापासून ते असणारे कोळेकर मामा मामांची भक्ती करत होते. त्यांनी सांगितलं डॉक्टरांचा विलाज होत नाही ना, वैद्याचा विलाज होत नाही ना, मग एक करा, मला इथून घ्या आणि बाळूमामांच्या तळावरती नेऊन सोडा. काय म्हणले, मला दवाखान्यातून घ्या आणि मामांच्या तळावरती सोडा. मग ते त्या डॉक्टर पासून सुटले आणि ह्या डॉक्टर पाशी आले. कळतंय ना, या डॉक्टरांपाशी आले का? तर बाळूमामा सुद्धा एक डॉक्टर आहेत, माझे बाळूमामा सुद्धा वैद्य आहेत. कसे? बाळूमामा वैद हो वैद हो वैद, त्यानं मेंढ्या केल्या पैद हो पैद हो पैद.
बाळू मामा वैद हो वैद हो वैद, त्याने मेंढ्या केलं पैद हो पैद हो पैद.
बाळूमामा वैद हो वैद हो वैद, त्यानं मेंढ्या केल्या पैद हो पैद हो पैद.
बाळू मामा वैद हो वैद हो वैद, त्याने मेंढ्या केलं पैद हो पैद हो पैद.
हे रुद्राचा अवतार थोर हो, जातो आदमापुरा.
रुद्राचा अवतार जातो आदमापुरा.
हे भंडारा, ज्ञानगंगेची अमृतधारा.
उगवली भंडारा गंगेचा उदा.
रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार, रूपे दिसे मनोहर, नजरेत ती तलवार. बाळू मामा वैद हो वैद हो वैद, त्यानं मेंढ्या केल्या पैद हो पैद हो पैद.
बाळू मामा वैद हो वैद हो वैद, त्याने मेंढक्याला पैद हो पैद हो पैद. बाळू मामा वैद हो वैद हो वैद, त्याने मेंढक्याला पैद.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
मेंढक्याला पैद हो पैद हो.
बाळूमामा कोण आहेत? वैद्य, डॉक्टर आहेत. त्यांनी सांगितलं, मामा मला फक्त बाळूमामांच्या तळावरती नेऊन सोडा. ते मामांच्या तळावरती आले. तळावरती आल्यानंतर मनोभावे मामांची सेवा करू लागले. मनोभावे मामांची सेवा करत असताना हे जाहीर सांगू का तुम्हाला, इथं आल्यानंतर खाता येत नव्हतं, पिता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं. आणि मामांच्या तळावरती जे मेंढके मामा असतात ना, मेंढ्या चारणारे, मेंढ्या राखणारे, जाहीर सांगतो या मामाच्या दरबारावरती रक्ताची नाती एकामेकावरती जेवढं प्रेम करत नाही ना, तेवढी मेंढके मामा एकामेकावरती प्रेम करतात. एवढी त्यांची निष्ठा, एवढी भक्ती आहे त्यांची, एवढं प्रेम करतात. त्या मामांना खाता येत नव्हतं, पिता येत नव्हतं. एका एका मेंढक्यानं चारावं तर एका मेंढक्यानं पाणी पाजावं तर एकामेकांनी त्यांना सहकार्य करावं, एवढं एकामेकावरती प्रेम करतात. पुढच्या व्यक्तीला बाळूमामा समजतात आणि त्यांची सेवा करतात. हे मेंढके मामा असतात. त्यांना हळूहळू हळूहळू बाळूमामांची सेवा करत असताना हळूहळू पाय उचलला, हळूहळू हात उचलला, उचलत असताना हळूहळू हळूहळू ते चालू लागले. चालत असताना चालता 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 1.25 महिना होऊन गेला, 2 महिने झाले, 3 महिने झाले. मनोभावी मामांची निष्ठा करू लागली, ते ठणठणीत बरी झाली. त्यांना आता चालता येऊ लागलं. आणि चालता येत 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 असताना आजची जर परिस्थिती पाहाल, खरा प्रसंगही मामाच्या दरबारातला ऐका. आजची जर परिस्थिती पाहाल, अरे ज्याला